पश्चिम विदर्भातील एकमेव सायं दैनिक सिटी न्यूज सुपरफास्ट व RRC न्यूजने शहरातील शेकडो पालकांच्या हितार्थ व त्यांच्या पाल्याच्या शिक्षणात कुठलीही बाधा येऊ नये म्हणून 1 जुलै रोजी कौलखेड स्थित नारायणा ई टेक्निक स्कूलच्या संदर्भात बातमी प्रकाशित व प्रसारित केली होती. या बातमीची प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी गंभीर दखल घेत कौलखेड स्थित नारायणा ई टेक्निक स्कूल ही अनधिकृत शाळा मान्य करत मोठ्या कारवाईचा इशारा दिला आहे. शासनाची मान्यता नसलेली व शिक्षणाधिकारी यांची जिल्हानिहाय खाते मान्यता न घेता थेट शाळा सुरू करणाऱ्या नारायणा ई टेक्निक स्कूलला मोठा झटका बसणार आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रवेश घेतलेल्या शेकडो पालकांसमोर पाल्याच्या शैक्षणिक प्रगतीचा प्रश्न निर्माण होणार आहे. ही शाळा अनधिकृत असून त्यामुळे ही शाळा नारायणा व्यवस्थापनाने 7 दिवसात बंद करण्याचा आदेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी रतनसिंग पवार यांनी दिला आहे. या आदेशाने या शाळेत प्रवेश घेतलेल्या शेकडो पालकांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. हजारो रुपये देत प्रवेश घेतला असताना आता शाळा मान्यता नसल्याचे उघड झाल्याने पालक व विद्यार्थ्यांमध्ये चिंता आहे. इतकेच नाही तर या ठिकाणी नोकरीसाठी जॉईन झालेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समोरच्या अडचणीत वाढ होत आहे. पालकांनी शाळेच्या मान्यतेविषयी आज उघड उघड प्रश्न विचारल्याची माहिती प्राप्त झाली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्याबरोबर हजारोंची जमा केलेली फीचे कसे आता प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचबरोबर इतर शाळा ॲडमिशन देतील की नाही असा प्रश्नही निर्माण झाला आहे. या सर्व प्रकरणात शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालकांची चुप्पी का असा प्रश्न पालकांना पडला आहे. तर शिक्षणाधिकारी प्राथमिक रतनसिंग पवार यांनी शाळा 7 दिवसात बंद करण्याचा आदेश दिल्याचे RRC news सोबत बोलताना स्पष्ट केले आहे.
बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत संबंधित शाळेला शाळा बंद करण्यासंदर्भात नोटीस बजावण्यात आली असून त्यांनी 7 दिवसाच्या आत त्यांचा खुलासा मागवण्यात आलेला आहे. खुलासा त्वरित प्राप्त न झाल्यास, विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधितांविरोधात दंडात्मक कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.